शेतकरी मित्रांनो नमस्कार. सध्या बऱ्याच शेतकऱ्यांचं सोयाबीन पीक जे आहे हे त्यामध्ये फुलावस्थेमध्ये आहे आणि फुलावस्थेमध्ये असताना आपण सोयाबीन पिकाची चांगल्या प्रकारे काळजी घेणं खूप गरजेचं असतं. त्यातल्या त्यात जर फुलावस्थेमध्ये जर आपल्याकडून जर काही चुका जर झाल्या तर जे काही पुढे सोयाबीन पिकाची जे काही फुलगळ वगैरे असते ही मोठ्या प्रमाणावरती होत असते किंवा जे काही सोयाबीनचं येणारं पुढचं जे काही उत्पन्न असतं हे त्यामध्ये कमी प्रमाणामध्ये येऊ शकतं. याच्यासाठी फुलधारणेच्या अवस्थेमध्ये असताना नेमक्या आपण कोणत्या चुका करायच्या नाही हेच आजच्या ह्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्याच्यामुळे व्हिडिओला नक्की शेवटपर्यंत पहा आणि चॅनलला जर सबस्क्राईब केलं असेल तर प्लीज चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर शेतकरी मित्रांनो, ज्यावेळेस आपलं सोयाबीन पीक फुल अवस्थेत असतं त्यावेळेस सगळ्यात पहिली जी आपल्याला चूक करायची नाही ती म्हणजे की जे काही आपलं फुल अवस्थेत असणारं जे काही सोयाबीन पीक आहे त्या पिकामध्ये नत्राचं प्रमाण आपल्याला वाढून द्यायचं नाही. जर फुलावस्थेमध्ये असताना जर आपल्या सोयाबीन पिकामध्ये जर नत्राचं जर प्रमाण वाढलं तर खूप मोठ्या प्रमाणावरती फुलगळ होण्याची शक्यता असते. आता जर आपल्याला नत्राचं प्रमाण जर वाढून द्यायचं नसेल तर काय करायचं आहे, सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे की आपल्याला युरियाचा बिलकुलही वापर फुलधारणेच्या अवस्थेमध्ये करायचं नाही. एक दुसरी गोष्ट म्हणजे की ज्या टॉनिकमध्ये जास्त नत्र वगैरे येतं, म्हणजे ज्या टॉनिकमुळे नत्राची लेवल वाढली जाऊ शकते, जसं की इसाबियन असेल, ॲम्बिशन असेल, यांसारख्या टॉनिकचा सुद्धा वापर आपल्याला प्रामुख्याने फुलधारण्याच्या अवस्थेमध्ये करायचा नाही. जर याचा वापर जर आपण टाळला तर जे काय आहे नत्राची जी काही लेवल आहे ती इक्वल राहते आणि परिणामी फुलगळ वगैरे होत नाही. याच्यासाठी ही एक गोष्ट आवश्यक लक्षात ठेवा, फुलधारणेच्या अवस्थेमध्ये आपल्याला बिलकुलही नत्राचं प्रमाण वाढून द्यायचं नाही. एक शेतकरी मित्रांनो, एक दुसरी जी आपल्याला चूक आहे ती बिलकुलही करायची नाही, ती म्हणजे की फुलधारणेच्या अवस्थेमध्ये पाणी आपल्याला द्यायचं नाही. आता बऱ्याच शेतकऱ्यांना प्रश्न असा पडतो की फुलधारणेच्या अवस्थेमध्ये सध्या पावसाने दडी मारलेली आहे, मग अशा वेळी जर आम्हाला पाणी द्यायचं असेल तर आम्ही कशा प्रकारे द्यायचं? जर तुम्हाला पाणी जर द्यायचं जर झालं, स्प्रिंकलरने पाणी देत असताना जास्तीत जास्त तुम्ही 1 तासापर्यंत स्प्रिंकलर त्यामध्ये चालू ठेवू शकता. पण 1 तासापेक्षा जर तुम्ही जास्त जर स्प्रिंकलर चालू ठेवला अशा वेळेस कंटिन्यू वरून फुलात सारखं पाणी त्यामध्ये पडत राहतं आणि परिणामी जे काही फुलं वगैरे असं हे फुलं सडण्याची दाट शक्यता असते आणि आपली विनाकारण जे काय फुलगळ वगैरे होण्याचे दाट चान्सेस असतात. याच्यामुळे जरी तुम्हाला पाणी जर द्यायचं झालं तर कमी वेळेमध्येच पाणी द्या, जास्त वेळ पाणी चालून देऊ नका स्प्रिंकलरने. आणि पॉसिबल झालं जर डायरेक्ट पाट पाण्याने जर देणं तुम्हाला पॉसिबल असेल मोकळं पाणी तर ते दिलेलं तुम्हाला चालू शकेल, त्यांनी कोणत्याही प्रकारचा प्रॉब्लेम वगैरे तुमच्या सोयाबीन पिकामध्ये होणार नाही. एक शेतकरी मित्रांनो, एक तिसरी चूक करणं आपल्याला टाळायचं आहे ते म्हणजे की खुरपणी डवरणी करणं आपल्याला टाळायचं आहे. ज्यावेळेस आपलं सोयाबीन पीक फुलधारणेच्या अवस्थेमध्ये असतं, अनेक शेतकऱ्यांचं तण वाढलेलं असतं आणि अशा वेळेस जे काही शेतकरी वगैरे असतात हे त्यामध्ये खुरपणी म्हणा किंवा डवरणी वगैरे त्यामध्ये करत असतात, तर असं आपल्याला बिलकुलही करायचं नाही. अनेक वेळेस झाडांना धक्का लागला जातो किंवा ज्या काही आपल्या सोयाबीन पिकाच्या ज्या काही मुळ्या वगैरे असतात ह्या मुळ्या त्यामध्ये उघड्या पडल्या जातात आणि अशा वेळेस आपल्या सोयाबीन पिकावरती ट्रेस येण्याची दाट शक्यता असते. आणि जर सोयाबीन पिकावरती जर ताण आला तर जे काही लागलेले फुलं वगैरे असतात हे फुलं त्यामध्ये गळ होण्याची शक्यता असते. याच्यासाठी आपल्याला फुलधारणेच्या अवस्थेमध्ये कोणतीही पिकामध्ये मशागत करायची नाही.
तसेच शेतकरी मित्रांनो, एक पुढचं एक आपल्याला चौथी गोष्ट जी काही चूक असणार आहे ती टाळायची आहे, ती म्हणजे की हार्ड मॉलिक्युलचं जे काही आपण औषधं वगैरे वापरत असतो, जे काही हार्ड मॉलिक्युल आहे अशा औषधांचा आपल्याला वापर करणं टाळायचं आहे. जसं की जे काही गॅस पॉयझनस औषधं येतात किंवा खूप हाय लेवलचे त्यामध्ये औषधं किंवा हाय लेवलचं जर तुम्ही औषधांचे जर डोस वापरणार असाल तर अशा वेळेस आपल्याला ते वापरणं टाळायचं आहे. जर तुम्ही हायर लेवलचे जर मॉलिक्यूल वापरले किंवा हार्ड डोस जर वापरला तर अशा वेळेस पिकामध्ये जास्त त्यामध्ये उष्णता तयार होत असते आणि परिणामी पिकाची जी काही फ्लावर ड्रॉपिंग आहे ही समस्या त्यामध्ये उद्भवू शकते. याच्यासाठी ही एक गोष्ट आपल्याला आवश्यक लक्षात ठेवायची आहे. तसेच शेतकरी मित्रांनो, अजून एक आपल्याला चूक करणं त्यामध्ये टाळायचं आहे, ते म्हणजे की ज्यावेळेस आपलं सोयाबीन पीक फुलधारणेच्या अवस्थेमध्ये असतं त्यावेळेस आपल्याला सोयाबीनच्या पिकामध्ये फिरणं त्यामध्ये टाळायचं आहे. कारण जर तुम्ही सोयाबीनच्या प्लॉटमध्ये फुलधारणेच्या अवस्थेमध्ये जर फिरत असाल किंवा फवारणी करण्यासाठी जर जात असाल तर अशा वेळेस जे काही सोयाबीन पिकामध्ये होणारं जे काही फुलांचं जे काही पॉलिनेशन असतं हे त्यामध्ये डिस्टर्ब होत असतं आणि परिणामी फुलाचं रूपांतर आपलं शेंगामध्ये होत नाही आणि अशा वेळेस फुलगळ वगैरे होण्याची दाट शक्यता असते. तर प्रामुख्याने मी ज्या काही तुम्हाला ह्या 5 चुका सांगितलेल्या आहे, ह्या 5 चुका आपल्याला फुलधारणेच्या अवस्थेमध्ये करणं टाळायचं आहे. ह्या चुका जर तुमच्याकडून जर झाल्या नाही तर निश्चित आपलं सोयाबीन पीक पण एकदम चांगलं राहील आणि जे काही फुलांची गळ वगैरे होणार आहे ही प्रामुख्याने त्यामध्ये होणार नाही आणि कोणतीही समस्या आपल्या सोयाबीन पिकामध्ये येणार नाही. त्याच्यासाठी ह्या चुका करणं टाळा. आणि शेतकरी मित्रांनो, ही माहिती आवडल्यास नक्की व्हिडिओला लाईक करा. तुमच्या मनातील प्रश्न असतील, काही शंका असतील ते सुद्धा खाली नक्की कमेंट करा.